सावळ्याची जणू सावली पुढील भागामध्ये. अलका म्हणते, भैरवी वाटेल ते बोलू नकोस, आमचा ह्या हल्ल्याशी काही संबंध नाही. भैरवी म्हणते असं आणि टाळ्या वाजवते. आता दोघंजणं एका गुंडाला घेऊन येतात. त्याला बघून सावलीला पण आठवतं आणि सारंगला पण. तो तोच असतो सावलीची छेड काढणारा आणि सारंगला मारणारा. आता सावली आणि सारंगला कळून चुकतं. भैरवी विचारते, सारंग हा तोच गुंड आहे? खरं तर सारंगला माहीत असतं की यामध्ये जगन्नाथची काहीच चूक नाही, म्हणून तो खाली मान घालत म्हणतो हो. भैरवी म्हणते, बोल, सारंग मेंदळ्याला मारण्याची सुपारी तुला कुणी दिली होती? खरं तर तो मुलगा घाबरतो, पण भैरवी खुणावते आणि जगन्नाथकडे इशारा करते. तो मुलगा म्हणतो, ह्या माणसाने दिली होती. सारंग म्हणतो, तुम्हाला मारण्याची सुपारी दिली? जगन्नाथ म्हणतो, हे बघ. तेवढ्यात एकनाथ बोलतो, जगन्नाथजी आता काही बोलू नका आणि तुम्ही इथून जावा. तुम्ही आमच्या आयुष्याचा खेळ खंडोबा करू नका. सावली म्हणते, एक मिनिट, तुम्ही सारंग सरांवर हल्ला करायला माणसं पाठवलीत? तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती हो. तुम्ही जा इथून आणि पुन्हा आमच्या घराकडे वळून पण बघू नका. एकनाथ हात जोडून म्हणतो, मंडळी आजचा कार्यक्रम संपला हे मी जाहीर करतो. सगळे निघून जातात. भैरवी हात जोडून म्हणते, आम्ही पण निघतो. सारंग स्वतःची काळजी घ्या. जगन्नाथला हळूच म्हणते, कसं वाटलं? जगन्नाथ म्हणतो, लेकीचा प्रश्न आहे म्हणून शांत बसलो. ती आता निघून जाते. एकनाथ म्हणतो, जगन्नाथजी निघा आता. जगन्नाथ अलका निघून जातात. सावली पळत जाते आणि सारंगला म्हणते, तुम्ही ठीक आहात ना? तुम्हाला कुठं लागलं नाही ना? सारंग म्हणतो, मी ठीक आहे, तू काळजी करू नकोस. ऐश्वर्या म्हणते, मस्त ड्रामा करतेस सारंग, तुझ्या मनामध्ये प्रेम निर्माण व्हावं म्हणून हिचा आणि जगन्नाथचा हा सगळा प्लॅन आहे. सारंग ही सगळ्यांसमोर आपली बाजू घेते, पण चित्र काहीतरी वेगळंच आहे. ही आणि जगन्नाथ एकाच माळेचे मणी आहे. सोम म्हणतो, ऐश्वर्यानी बस, या पहिले तू सावली वहिनीवर खूप आरोप केलेस, तुझ्याकडं कुठलाही पुरावा नसताना प्लीज तिच्यावर आरोप करू नकोस. ऐश्वर्या म्हणते, पुरावा आहे. जयंती तयारीत असते. ऐश्वर्या म्हणते, जयंती ये ये. आता सगळेच शॉकून बघायला लागतात, पण जयंती मात्र मस्त ठुमकत ठुमकत येते. ऐश्वर्या म्हणते, सगळं सत्य सांग. जयंती म्हणते, खरंच सांगू? ती चिडून म्हणते, सांग. जयंती म्हणते, माझ्या भाषणाच्या आधी ते दीप प्रज्वलन काहीतरी गाण्याचा. ऐश्वर्या डोळे उठरते आणि बोट करते. जयंती म्हणते, सांगते. मेंदळ्यांच्या घरी कार्यक्रम होता, आमची सावळी गेली तिकडं. जगन्नाथनी पाहिलं तिकडे हिला आणि पाताक्षणी मुलगीच मानून घेतलं.
जगन्नाथ बोललेला असतो, मी सावलीच्या लग्नाची जबाबदारी घेतली. नंतर अमर आलेला. जगन्नाथने अचानक लग्न ठरवलेलं. आता जे काय खरं घडलं ते जयंती सांगते. सो म्हणतो, हे सगळं आम्हाला आधीच माहिती आहे. जयंती म्हणते, बघा. ऐश्वर्या म्हणते, जयंती सत्य सांग. जयंती म्हणते, सत्य सत्य सांगायचं? ती म्हणते, हो. जयंती गळ्याला हात लावत म्हणते, कोट्टलवारांची शपथ घेते हो, मी आत्ता काय जे सांगितलं ना तेच सत्य आहे. ऐश्वर्या खुणून म्हणते, जयंती सत्य सांगायचं ना तेच सांग. जयंती म्हणते, आता काय भागवतांची शपथ घेऊ का? अहो ऐश्वर्या मॅडम, आता जे काय सांगितलं ना तेच सत्य आहे. सारंगला खूप राग येतो. तो उठतो आणि ऐश्वर्याला बोट करत म्हणतो, यापुढे सावलीवर आरोप नाही करायचे. ऐश्वर्या शॉक होते आणि सावलीकडे बघते. सारंग म्हणतो, तुझं तू काम कर, या गोष्टीकडे लक्ष नको देऊ. सगळे स्माईल करतात. सारंगच्या मागे सगळेच निघून जातात. ऐश्वर्याला खूप राग येतो. ती जयंतीला ओढते. जयंती बोट करत म्हणते, I will explain हा. हसून म्हणते, मी ना तुमचा फोन कट ऐकला होता. आता ऐश्वर्याला आठवतं, ती नीलसोबत बोललेली असते. मी ना इकडे आले सारंगच्या आयुष्यातून त्या मुलीला काढण्यासाठी आणि परत ह्या लोकांचं थोबाड पण बघणार नाही. जयंती म्हणते, मग मी विचार केला, ऐश्वर्या मॅडम म्हणतात तसं मी बोलले तर भागवतांच्या घरची विलन मीच होणार ना? तुम्ही काय हो, मला फक्त एका सीनचे पैसे दिले आणि ते मेकअप बॉक्सचं डबडं आहे काय त्याच्यात? मग तो पर डे सोडून तुमचा सीन कशाला करू मी? याला काय म्हणतात माहिती आहे? पाण्यात राहून हां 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 माशाशी वैर. अहो मी सांगते, तुमच्यापर्यंतच ठेवा. आमचं कोटलवार घराणं ह्या भागवतांपेक्षा लय लेचपेचं आहे हो. अहो यांनी हकललं ना माझे खाण्याचे पण वांदे होणार आहे. तुम्ही पोचणार मला? मग मी आपला हा पर डे निवडला, द्या टाळी. सारंग आणि सगळे घरी जायसाठी निघतात. सारंग गाडीत बसायला जातो तेवढ्यात कानू हळूच म्हणते, अहो त्यांना विचारा ना, सावलीला घेऊन जाणार आहे का? एकनाथ म्हणतो, कसं विचारणार? ती म्हणते, अहो मग सावली? सारंग मागे येतो आणि म्हणतो, काळजी नका करू, सगळं ठीक होणार आणि आम्ही परत येऊ. ऐश्वर्या स्माईल करते. तेवढ्यात सारंग म्हणतो, नमस्कार करतो आ. पाया पडल्यानंतर म्हणतो, चल सावली. आता तर ऐश्वर्याच्या पायाखालची जमीनच सरकते आणि सगळ्यांना आनंद होतो. सारंग तिच्यासाठी गाडीचं दार उघडतो आणि दार पकडूनच उभा असतो. सावली जाते. कानू एकनाथला नमस्कार करते आणि गाडीत बसते. चंद्रकांत म्हणतो, आज सारंग येणार ना? तिलोत्तमा करते हम्म आणि मनात म्हणते, पण ती मुलगी नाही, मला माहिती आहे ऐश्वर्याने एकदा ठरवलं ना ती तिचं काम करतेच.
तेवढ्यात हॉर्न असतो, दोघंही बाहेर जातात. सगळे उतरतात, पण सावली काय उतरत नाही. तिलोत्तमा म्हणते, सारंग किती बारीक झालास, तिथे खाण्यापिण्याची तुझी आबाळ झाली का? काय रे सोम, तू पण बारीक झालास. सोम म्हणतो, आई आम्ही खूप मजा केली. अगं सावलीच्या घरच्यांनी काळजी घेतलीच, पण सावली वहिनीने खूप छान छान खायला घातलं आणि गावकरी तर खूप गोड आहे, त्यांनी पण आमचा खूप पाहुणचार केला. तिलोत्तमा म्हणते, बास बास, एवढं कौतुक करायची काही गरज नाही आहे. तेवढ्यात सावली गाडीतून उतरते. तिलोत्तमा ऐश्वर्याकडे बघायला लागते. ऐश्वर्या खाली बघून घेते. सावली जाते आणि तिलोत्तमाला नमस्कार करायला लागते. तिलोत्तमा म्हणते, काही गरज नाही, तुला वाटत असेल इथून जायच्या पहिले आपले जे संबंध होते ते नीट होतील. काय गे ऐश्वर्या? पण ऐश्वर्या काहीच बोलत नाही. तिलोत्तमा सावलीचं सामान बघते आणि म्हणते, हे सामान घरात येणार नाही. सारंग जा, तू रात्रभर प्रवास केला, फ्रेश होऊन घे. सारंग निघून जाते. तिलोत्तमा सगळ्यांना दम देते आणि सगळेच आत जातात. सावली एकटीच बाहेर उभी असते. इकडे जगन्नाथचा खूप संताप संताप होत असतो. अलका म्हणते, अहो सोडा ना आता, तुम्ही चहा घ्या, तुमचं डोकं बरं होईल. जगन्नाथ म्हणतो, हे डोकं कुठलाही वैद्य किंवा कुठलाही डॉक्टर बरं करू शकत नाही. सावलीच्या संसारासाठी आणि तिच्या रागापायी मी त्या भैरवीला सोडलं. अलका म्हणते, सावलीची काय चूक आहे, तिला काही बोलू नका, ह्या सगळ्याला जबाबदार ती भैरवी आहे. जगन्नाथ म्हणतो, सगळ्या मैफिलीचा शेवट भैरवीने होतो, पण इथून पुढे सगळ्याची सुरुवात भैरवीनेच होणार. देवा, त्या भैरवीकडं नीट लक्ष ठेवा आणि मी पण ठेवतो. सारंग खिडकीत येतो आणि सावलीला बाहेर बघतो. सावली तिच्या पिशव्या हाताला अडकवते आणि बॅग डोक्यावर घेते. हे बघून सारंगला खूप वाईट वाटतं आणि त्याला आठवतं तो जेव्हा सावलीच्या घरी जातो त्याचं केलेलं स्वागत, सावलीने आनंदाने त्याच्यासाठी केलेलं जेवण. आता त्याला तिथला सगळा पाहुणचार आठवतो. तो सावलीकडे बघतो, ती कशीबशी सगळं सामान घेऊन घरात निघते. सारंग पळत जातो, तिच्या डोक्यावरून बॅग घेतो. सावली म्हणते, सारंग सर, अहो मी घेते ना, एवढी जड नाही आहे. सारंग प्रेमाने म्हणतो, सावली राहू दे, चल आतमध्ये आणि काळजी करू नको, परिस्थिती बदलेल. सावली म्हणते, अहो हेच माझ्या नशिबात आहे, मला काही नाही वाटत. आणि सारंग सर, आपल्या हातात एवढंच आहे, परिस्थिती बदलेल पण माणसं कशी बदलतील. ती आता एवढी छान बोलत असते. सारंग तिच्याकडे बघत राहतो. सावली आत जाते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.